कलंकित मंत्र्यांच्या विरोधात आंदोलन आज एल्गार पुकारला गेला आहे. महाराष्ट्र सरकार अतिशय बदनाम होत चाललं आहे. मुख्यमंत्र्यांनी राजीनामा घ्यावा अशी आमची अपेक्षा होती, परंतु मुख्यमंत्री दबावाखाली दिसत आहेत आणि अशा दबावाखाली मुख्यमंत्री आज त्यांचा राजीनामा घेत नाही. पण साहजिकच या सरकारची, या मंत्र्यांची, मुख्यमंत्र्यांची प्रतिष्ठा ही दररोज दिवसेंदिवस घसरत आहे, याची मुख्यमंत्र्यांना जाणीव व्हावी आणि त्यांनी ताबडतोब यांचे राजीनामे घ्यावे अशा प्रकारचं आंदोलन आजपासून शिवसेनेच्या वतीने सुरू होत आहे.
अनिलजी, या पोस्टरवर जे जे चेहरे आपल्याला बघायला मिळत आहेत, या प्रत्येक चेहऱ्याचं राजीनामा घ्यावा अशी मागणी तुमची आहे. मात्र हे आंदोलन असं सुरू राहणार आहे म्हणजे नेमकं काय? हे आंदोलन आता होय दररोज वेगवेगळ्या जिल्ह्यात.
आता आपण भाषण ऐकलं ना, त्या भाषणात मुख- उद्धव साहेबांनी आज स्पष्ट सांगितलेलं आहे, प्रत्येक जाग्या जाग्यावर, नाक्या नाक्यावरती या कलंकित मंत्र्यांची आणि यांच्या भ्रष्टाचाराची चर्चा ही झालीच पाहिजे.
अनिलजी, जी वाट सध्या आपण चालतो आहात, हाकेच्या अंतरावर शिवतीर्थ आहे. यापूर्वी Raj Thackeray उद्धव ठाकरेंच्या भेटीला वाढदिवसाच्या निमित्ताने मातोश्रीवर येऊन गेले. चर्चा आहे की मातोश्री आता शिवतीर्थाच्या भेटीला कधी जाणार?
हे काय दररोज असे कोण कोणाला भेटत नसतं, योग्य वेळी भेटतील. चला.
नक्कीच. त्याच्यामुळे एकंदरीतच शिवाजी पार्क या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं हे आंदोलन पार पडलं. जन आक्रोश आंदोलनाची सुरुवात आजपासून झालेली आहे असं ठाकरेंकडून घोषित करण्यात आलंय. त्याच्यामुळे सरकारमधल्या भ्रष्ट मंत्र्यांचे राजीनामे घेतले जावेत अशी मागणी आता uddhav thackeray पक्षाकडून करण्यात येते. कॅमेरामन रवी चव्हाण सह मनीषा पाठक, झी चोवीस तास, मुंबई.